तुळशी विवाह हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सोहळा आहे. या दिवशी तुळशीचे रोप आणि भगवान विष्णू यांचं प्रतीक मानले जाणारे शालिग्राम यांचा प्रतिकात्मक विवाह लावला जातो. द्वादशी तिथीला तुळशी विवाह सोहळा पार पडतो आणि या दिवसापासूनच लग्नासारख्या सर्व मंगल कार्यांना सुरुवात होते. डोंबिवली नजीक असणाऱ्या उसरघर गावात समाजसेवक महादेव धोंडू संते व त्यांचे कुटुंबीय आपल्या घरी तुळशी विवाह सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करतात. विवाह सोहळ्याच्या एक दिवस आधी तुळशी वृंदावन स्वच्छ करून रंगवून सुशोभित करण्यात आलं. तर विवाह सोहळ्यानिमित्त तुळशीच्या रोपाला नवीन वस्त्र घालून त्यावर उसाचे दांड्यांची खोपटी मांडव ठेवण्यात आलं. तुळशीच्या समोर शालिग्राम बाळकृष्णांची मूर्ती ठेवून बाळकृष्ण आणि तुळस यांच्यामध्ये अंतरपाट साडीचा पदर धरून भटजीद्वारे मंगलाष्टक म्हणण्यात आली.
कवण्या सीम्या देही गे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासे समान को म्हणे.
मंगलाष्टके पूर्ण झाल्यावर अंतरपाट दूर करून अक्षता टाकून आणि शालिग्राम व तुळशीचा विवाह संपन्न झाला. विवाहाचे विधी झाल्यानंतर तुळशी आणि शालिग्राम भोवती प्रदक्षिणा घालून मंत्रपुष्प आणि आरती करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत हा विवाह सोहळा पार पडला. यावेळी ब्रास बँडच्या तालावर महिला वर्गाने ठेका घेत या सोहळ्याचा आनंद लुटला.
या विवाह सोहळ्यास मोठ्या प्रमाणात संते यांचे नातेवाईक व उसरघर गावातील ग्रामस्थांनी हजेरी लावली. यावेळी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. दरवर्षी महादेव संते व त्यांचं कुटुंबीय आयोजित करत असलेला या तुळशी विवाह सोहळ्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.